Shambhuraj Desai सर आपल्यासोबत जोडले. विरोधक जे आहेत ते नेहमीच आंदोलन करत असतात, मात्र ह्या संपूर्ण अधिवेशन कालावधीमध्ये फक्त एकच दिवस पायऱ्यांवरती त्यांनी आंदोलन केलेलं आहे. एकदाही त्यानंतर त्यांनी एकदाही आंदोलन विरोधकांनी केलेलं नाही. याकडे तुम्ही कसं बघता?
विरोधक पूर्णपणे हे कसं नैराश्याच्या वातावरणामध्ये गेलेले आहेत. कसं आहे, त्यांच्याकडं काहीच आता या ठिकाणी बोलण्यासारखं राहिलेलं नाही. आता त्यांनी अवकाळी पाऊस आणि अतिवृष्टीमुळे नुकसान ह्याच्याबद्दल सातत्यानं मागणी केली. आता आम्ही काल पहिल्याच दुसऱ्या दिवशी सभागृहात सांगितलं की जवळपास 21,000 कोटी रुपयाची GR निर्गमित करून प्रत्यक्ष मदत त्या त्या जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे पाठवलेली आहे. आता जे जे विषय राज्यासमोरचे होते ते अत्यंत संवेदनशीलपणानं राज्य सरकारनं हाताळलेले आहेत. आणि विरोधकांच्यात मुळात एकजूट नाही ना. उबाठाचं वेगळं मत आहे, राष्ट्रवादी शरद पवार गटाचं वेगळं मत आहे, काँग्रेसचं वेगळं मत आहे. त्यामुळं त्यांच्यामध्येच एकमत नाही. त्यामुळं मग उगाच आपलं थोड्या जणांनी जायचं आणि काहीतरी आंदोलन केल्यासारखं दाखवायचं असं करण्यापेक्षा ते आता शांत राहण्याच्या मनस्थितीत दिसत आहेत.
सरकारचा वेगळा विदर्भ हा अजेंडा आहे, सरकारचा वेगळा विदर्भ हा अजेंडा आहे, त्यामुळे काहीही झालं तरी आम्ही वेगळा विदर्भ होऊ देणार नाही, राऊत म्हणतात.
कोणचे राऊत?
Sanjay Raut.
आता त्यांना बोलायला काय कोण थांबवतंय, ते बोलू शकतात, त्यांना काय बोलायचं ते. राज्य सरकारची भूमिका मी मागच तुम्हाला सांगितलं, राज्य सरकारची या संदर्भातली भूमिका राज्याचे प्रमुख असणारे माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब आणि माननीय अजितदादा हे तिघंजण एकत्र बसतील, मंत्रिमंडळासमोर त्याच्यावर चर्चा होईल आणि या बाबतीतली शासनाची भूमिका शासन स्पष्ट करेल. राऊतांना काय म्हणायचं ते राऊतांनी म्हणावं.
सर, एक महत्त्वाचा प्रश्न, Ajit Pawar यांनी कुठेतरी आता अमेडिया कंपनीचा जो वाद आहे शेखर बावनकुळे यांच्या कोर्टात टाकलेला पाहायला मिळतो. ते Ajit Pawar असं म्हणतायत की जे काही प्रकरण होतं अमेडिया कंपनीबद्दल, जर का तहसीलदारांनी चांगल्या पद्धतीने सगळ्या गोष्टी हाताळल्या असं तपास केला असता तर हे प्रकरण एवढं वाढलं नसतं.
आता याच्या बाबतीमध्ये सुरुवातीला माननीय अजितदादांनी सांगितलं ह्याची चौकशी होईल, माननीय बावनकुळे साहेबांनी सांगितलं ह्याची चौकशी होईल. उद्या ना चौकशी, आता दादा सुद्धा म्हणतात ना चौकशी करा, आमचं काय चौकशीला सामोरं जायचं तयारी आहे, जे काय चौकशीतनं बाहेर यायचं ते येईल. त्यामुळं काय केलंच नाही दादा सांगतात त्याप्रमाणे, तर ठीक आहे, त्याप्रमाणे होऊ द्या चौकशी, दूध का दूध पाणी का पाणी येईल बाहेर. विनाकारण केवळ चौकशीचे निष्कर्ष यायच्या आधीच कोणाला तरी आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करायचं, कोणाला तरी दोषी ठरवायचं हे बरोबर नाही. चौकशीमधनं काय बाहेर येतंय ते आल्यानंतर त्यातनं कळेल.
Nawab मलिकांची पाठराखण केलं. एकंदरीत काल सूरज चव्हाण यांनी वक्तव्य केलं होतं की Mahayuti मध्ये कुठेही मिठाचा खडा नको पडायला. आज देखील Ajit Pawar यांनी त्यांचं समर्थन केलेलं आहे. म्हणजे एकंदरीत नवाब मलिकांचं समर्थन केलेलं आहे. शिवसेनेची भूमिका काय नेमकी?
त्यांची भूमिका त्यांच्या पक्षाची त्यांनी स्पष्ट केलेली आहे. आमच्या पक्षाची या बाबतीतली भूमिका आमच्या पक्षाचे मुख्य नेते आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब मुंबईमधल्या आणि इतर सगळ्या वरिष्ठ नेत्यांशी चर्चा करून ठरवतील.
खूप खूप धन्यवाद Saam TV शी बातचीत केल्याबद्दल. कॅमेरामॅन राकेश सह मी Suraj Masurkar, Saam TV, Nagpur.
अंतिम आठवडा प्रस्ताव मी अजून पाहिला नाही, वाचला नाही. मी आत्ताच आलोय. मी काय काल थोडा बाहेर गेलेलो होतो. जरी काही अंतिम आठवडा प्रस्तावामध्ये मुद्दे सरकारचा म्हणजे या प्रस्तावामध्ये उपस्थित करण्यात आले तरी शासन त्याला निश्चितपणे उत्तर देईल. ज्या ज्या विभागाशी निगडीत प्रश्न असतील आणि विशेषतः आत्तापर्यंतची ही प्रथा परंपरा आहे की अंतिम आठवडा प्रस्ताव हा बहुतांशी विदर्भातल्या प्रश्नासंदर्भामधले, विदर्भातल्या रखडलेल्या प्रकल्पांसंदर्भातले असतात. त्यामुळे या बाबतीत निश्चितपणे सरकार सकारात्मक त्याच्यावरती चर्चा करेल, चर्चेला सामोरं जाईल आणि नक्कीच विदर्भाला या अधिवेशनातनं न्याय देण्याची भूमिका या अंतिम आठवडा प्रस्तावाच्या उत्तरातनं सभागृहाचे नेते, विधानसभेचे आदरणीय फडणवीस साहेब आणि विधान परिषद सभागृहाचे नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब देतील.
काल Uddhav Thackeray म्हटले, आज Sanjay Raut असं म्हणतात की वेगळ्या विदर्भाबाबत भाजपचे कॅबिनेट मंत्री बोलतायत, मात्र शिंदेची शिवसेना आपली भूमिका मांडत नाहीये.
स्पष्ट करत.
आम्ही सांगितलेलं आहे, मगाशी सुद्धा सांगितलं, जेव्हा हा विषय समोर आला या अधिवेशनाच्या चर्चेदरम्यान तेव्हा सुद्धा सांगितलं की या संदर्भामध्ये आमच्या पक्षाची भूमिका पक्षाचे मुख्य नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, सर्व वरिष्ठ नेत्यांच्या बरोबर पक्षातले नेते, उपनेते, पक्षाचे आमदार, खासदार, मंत्री या सगळ्यांच्या बरोबर आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब चर्चा करतील आणि वंदनीय शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेब यांच्या विचारानं पुढे जाणारी आमची शिवसेना आहे.
वेगळ्या विदर्भाची आम्ही
त्यामुळं जी भूमिका या संदर्भामधले वंदनीय शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे साहेबांनी स्वीकारलेली होती त्या भूमिकेला अनुसरूनच आमची भूमिका असेल.
म्हणजे एक महाराष्ट्र एक राहणार हीच भूमिका, महाराष्ट्र
गुलामांना प्रतिक्रिया द्यायची.
मी सांगितलं ना, शिवसेना ही वंदनीय शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या विचारानं चालणारा पक्ष आहे.
एक राहणार.
जी साहेबांची भूमिका महाराष्ट्रातल्या स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे साहेबांची भूमिका होती त्या भूमिकेला अनुसरून आम्ही पुढे जाऊ.
Uddhav Thackeray वारंवार टीका करतायत, गुलामांना प्रतिक्रिया द्यायची नसते आणि गांडुळांना फणा काढायचा नसतो, अशा प्रतीची टीका त्यांनी केली.
गांडुळांनी फणा काढायचा नसतो.
नाव घेतलं नाही पण एकनाथ शिंदेंवरही टीका केली आहे.
शिंदेकडे त्यांचा रोख होता.
ते अजून त्या मालक आणि नोकर ह्या भूमिकेतनं Uddhav Thackeray साहेब बाहेरच पडले नाहीत. त्यांची काम करण्याची ही मानसिकता पहिल्यापासून आहे, मी मालक बाकी सगळे नोकर. त्यामुळं ती भूमिका घेतल्यामुळं 2022ला काय अवस्था झाली ही त्यांनी बघितली, 2024ला काय झाली निवडणुकीत ती सुद्धा बघितली. त्यामुळे उगाच तोंडाची वाफ घालवू नका म्हणा, कोणाला तरी गुलाम म्हणून, कोणाला तरी गांडूळ म्हणून. आम्ही बोलत नाही याचा अर्थ आम्ही काय करू शकत नाही असं नाही. आम्ही बोलतो कमी पण करून दाखवतो. दोन वेळा दाखवलंय, 22ला एकदा दाखवलं, 24ला एकदा दाखवलं. असंच Uddhav Thackeray साहेब बोलत राहिले तर मग असे वारंवार त्यांना आम्हाला काही ना काहीतरी पुढं कृतीतनं करून दाखवावं लागेल.
ते म्हणतायत की विरोधी पक्ष नेतेपद द्या, अन्यथा उपमुख्यमंत्रीपद रद्द करा.
माननीय Uddhav Thackeray साहेब, मी मागं सुद्धा सांगितलं, एका संविधानिक पदावर, मुख्यमंत्री पदासारख्या जबाबदार संविधानिक पदावर 2 वर्ष त्यांनी काम केलेलं आहे. त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये सुद्धा उपमुख्यमंत्रीपद होतं, मग ते संविधानिक नव्हतं का? मग तुम्ही कसं काय त्या उपमुख्यमंत्र्यांना तुमच्या मंत्रिमंडळामध्ये काम करू दिलं? आणि <coughs> उपमुख्यमंत्रीपद हे संविधानिक नाही अशा पद्धतीचा कुठलाही कायदा किंवा अशा पद्धतीचा कुठलाही न्यायालयीन निर्णय आतापर्यंत तरी आमच्या पाहण्यात नाही. त्यामुळे त्यांच्या काळात उपमुख्यमंत्रीपद चाललं, ते त्यांच्या उपमुख्यमंत्र्यांच्या मांडीला मांडी लावून बसले आणि आता तेच उपमुख्यमंत्रीपद त्यांना चालत नाही. म्हणजे हे परत एकदा मी सांगतो, लहान मुलांच्या खेळण्यात तू माझं काय घेतलंस तर मी तुझं दुसरं काहीतरी काढून घेणार. लहान मुलं जसं खेळताना भांडतात ना, तसं हा लहान मुलांच्या खेळण्यातल्या भांडण्यातल्या प्रकारासारखा आहे. तुम्हाला आम्हाला विरोधी पक्ष नेतापद नाही तर तुमचं पण आम्ही उपमुख्यमंत्रीपद काढून घेतो. असं लहान मुलांच्या खेळण्यातल्या भांडणासारखं भांडण करून योग्य नाही. जे तुम्ही तुमच्या काळात तुम्हाला चाललं ते आता का चालत नाही, त्याचं उत्तर द्या म्हणावं आधी.
शिवसेनेचे आमदार आहेत Hemant Patil, त्यांनी गंभीर आरोप केलेला आहे की इथे विधानभवनामध्ये येण्यासाठी 1,500-1,500 पासेस विकले जातात, बाजूलाच गडचिरोली आहे, त्यामुळे धोका आहे सगळ्यांना. किती गंभीर आहे.
या बाबतीत नक्कीच दखल माननीय विधानसभा अध्यक्ष महोदय आणि माननीय विधान परिषद सभापती महोदय घेतील, कारण हा सगळा परिसर याचे कस्टोडियन, याचे प्रमुख हे माननीय पीठासीन अधिकारी साहेब असतात. त्यामुळे माननीय विधानसभा अध्यक्ष महोदय आणि माननीय विधान परिषद सभापती महोदय हे दोघं आदरणीय मंत्री आमदार महोदय Hemant Patil साहेबांनी जी काय मुद्दा उपस्थित केलेला आहे त्याच्या बाबतीत हे दोघं योग्य तो निर्णय घेतील.
नवाब मलिकांच्या
ओके,
मलिकांना घेऊन सरकार दुटप्पी भूमिका घेत आहे असे विरोधक आता आरोप करू लागलेले आहेत. राज्यस्तरावरती मलिकांचा पाठिंबा चालतो, मात्र पालिकेमध्ये कुठेतरी Nawab Malik नकोत असे विरोधक टीका करतात.
कोण कोण म्हटलं असं? म्हणू दे ना, मी काय म्हटलं तुम्हाला, विरोधकांचं कामच आहे हो टीका करायचं. Nawab Malik साहेब ज्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जबाबदार नेते आहेत, पदाधिकारी आहेत, त्यांच्या बाबतीतली भूमिका त्यांचे पक्षप्रमुख, त्यांच्या पक्षाचे प्रमुख ही घेतील आणि जी काय Mahayuti मध्ये भूमिका घ्यायची ती Mahayuti म्हणून आम्ही एकत्र बसून घेऊ.
ते पाठराखण करतायत.
ओके,
ते म्हणणं आहे की मुंबई महापालिकेचं नेतृत्व हे नवाब मलिकच करतील.
त्यांच्या पक्षाची भूमिका आहे ना, Mahayuti ची भूमिका आम्ही एकत्र बसून ठरवू ना. जेव्हा Mahayuti ची भूमिका ठरवण्यासाठी Mahayuti च्या मुंबई महानगरपालिका निवडणुकीसंदर्भातली जी काय कोर कमिटी असेल किंवा जी काय प्रमुख नेत्यांवर जबाबदारी असेल, हे सगळे एकत्र बसतील आणि आमच्या तिन्ही पक्षातल्या प्रमुख नेत्यांशी चर्चा करून आमची भूमिका ठरवतील.
बावनकुळे म्हणतात नवाब मलिकांसोबत कुठलीही चर्चा आम्ही करणार नाही, भाजप करणार नाही.
तुम्ही विरोध कराल?
म्हणूनच मी म्हटलं ना, भाजपची भूमिका झाली, राष्ट्रवादीची भूमिका झाली, शिवसेना सुद्धा शिवसेनेची भूमिका योग्य वेळी घेईल. ओके, चला, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
Okay, thank you, thank you, thank you, thank you sir.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.